नमस्कार, मी प्रतीक्षा कांबळे. News Star 5 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाहायचे ठळक बातमीपत्र.
परतूर शहरात अवैधरित्या बेकायदेशीरपणे धारदार तलवारी बाळगणाऱ्या दोन आरोपींना अटक, एकूण 4 तलवारी जप्त. परतूर शहरात अवैधरित्या धारदार तलवारी व शस्त्र बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यावर कारवाई करण्याचे आदेश माननीय पोलीस अधीक्षक श्री अजयकुमार बन्सल यांनी दिलेले आहेत. त्यावरून पोलीस निरीक्षक श्री एस.बी. भागवत यांनी पोलीस ठाणे परतूर येथील अधिकारी अंमलदार यांचे अवैधरित्या धारदार तलवारी व शस्त्र बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्यासाठी पथके नेमलेले होते. दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी पोलीस निरीक्षक श्री भागवत यांना माहिती मिळाली की परतूर पारडगाव रस्त्याच्या बाजूला व रेल्वे स्टेशन समोर एका घरामध्ये काही अवैधरित्या धारदार तलवारी बाळगत आहेत अशी खात्रीशीर माहिती मिळाली होती. त्यावरून श्री भागवत यांनी पोलीस ठाणे परतूरचे दोन पथक अवैधरित्या धारदार तलवारी बाळगणाऱ्या इसमांना पकडण्यासाठी सूचना देऊन आदेशित केले होते. पथकातील अधिकारी अंमलदार यांनी परतूर पारडगाव रोडवरील घरामध्ये जाऊन पाहणी केली असता इसम नामे संतोष लक्ष्मण काळे, वय वर्ष 32, राहणार परतूर पारडगाव रोड परतूर व एक महिला असे दोघे एकूण 3 अवैधरित्या धारदार तलवारी बाळगताना मिळून आले होते. तसेच रेल्वे स्टेशन समोर एका पत्र्याच्या शेडमध्ये इसम नामे गिरधारी दादाराव पवार, वय वर्ष 43, राहणार रेल्वे स्टेशन समोर परतूर हा एक अवैधरित्या धारदार तलवार बाळगताना मिळून आला होता. सदर तिन्ही आरोपींविरुद्ध भारतीय हत्यार कायदा कलम 425 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री अजयकुमार बन्सल, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे परतूरचे पोलीस निरीक्षक श्री एस.बी. भागवत, पोलीस उपनिरीक्षक श्री अमोल रावते, अंमलदार धर्मा शिंदे, किरण मोरे, गजानन राठोड, विजय जाधव, नरेंद्र चव्हाण, दशरथ गोपनवाड, पवनकुमार धापसे, महिला अंमलदार कल्पना धडे, IT sale अंमलदार सागर बाविस्कर यांनी केलेली आहे. बातमी रवींद्र भदरगे, उपसंपादक, News Star 5 Marathi media.